प्रिपोजिशनवरचा प्रश्न आहे. काय म्हणतोय? Identify from the following the sentence with the correct use of preposition. Correct use of preposition दिले तुम्हाला. He insisted to leave immediately, he insisted for, he insisted on, he insisted upon. बघा, टू, फॉर, ऑन, अपॉन. या ठिकाणी नेमकं कोणतं प्रिपोजिशन वापरायचं आहे? D only, A only, C only, B only तुमच्यासमोर ऑप्शन आहेत. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, ही इन्सिस्टेड ऑन म्हणजे काय माहिती का? एखाद्यावर आग्रह करणे, एखाद्यावर जबरदस्ती करणे की बाबा चल, लिव्हिंग इमिजिएटली, पटकन निघून जा, म्हणून तो त्या ठिकाणी त्याला फोर्स करतोय. He insisted on, insisted on या ठिकाणी प्रिपोजिशन वापरलं जातं. कसं बघूया, थोडं समजून घेऊ. बघा, He insisted on leaving immediately. पहिली गोष्ट तर याचे काही नियम आहेत. एक गोष्ट म्हणजे इन्सिस्ट या शब्दाचा अर्थ काय होतो, कशासाठी वापरला जातो इन्सिस्ट हा शब्द, त्याच्यासोबत जो ऑन वापरला जातो तो कशाला रेफर करतोय? तर टू अन ऍक्शन. एकतर कृती असली पाहिजे त्या ठिकाणी किंवा कोर्स ऑफ ऍक्शन त्या ठिकाणी असलं पाहिजे, which is then follow by the gerund form of verb. म्हणजे त्याच्या पुढे INGच आला पाहिजे. ING पुढे येणारच आहे, त्याच्या आधीच नंतर ऑन येऊ शकतो, पुढे जिरंडच येणार आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. ही इन्सिस्टेड अपॉन असं जेव्हा तुम्ही म्हणतायत, हा सुद्धा ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे, परंतु upon is often an interchangeable albeit more formal substitute for on. म्हणजे ऑनच्या ऐवजी आपण वापरू शकतो, पण उत्तर इथे ऑनच असणार आहे, हे लक्षात ठेवा. हे एक जनरलमध्ये अपॉन हे इथे जास्त आग्रह नसतो किंवा जास्त फोर्स नसतो. आता इन्सिस्ट ऑन म्हणजे मुद्दा काय आहे? टू डिमांड समथिंग फर्मली. बघा, to demand something firmly, firmly म्हणजे निश्चितपणे की तुला निघावंच लागतं, or to continue doing something stubbornly, refusing to accept opposition or alternative suggestions. नाही, मला हेच पाहिजे, त्याच्यावरच ठाम असणे. ओके, त्या ठिकाणी आम्ही इन्सिस्ट ऑन असा हे करत असतो. It can also mean to assert that something is true or necessary with great emphasis. म्हणजे एखादी गोष्ट बाबा मला ही पाहिजेच, त्याच्यावर दृढ राहणे, त्याच्यावर ठाम राहणे, हट्ट करत राहणे किंवा एखाद्या गोष्टीला विरोधच करत राहणे, त्याच्यासाठी इन्सिस्ट ऑन.